जय जवान जय किसान दादा. मी कविवर्य शेतात चाललेलो आहे. शब्द सुचले आहे तर लाईक कराल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शब्द सुंदर आहे. असा जाईल हम्म, असा जाईल निघून तुझ्या जीवनातून, तू भेटायला तळपशील ग. असा जाईल निघून तुझ्या जीवनातून, तू भेटायला तळपशील ग. कोणीतरी होत मला जीव लावणारा, एक दिवस हे आठवून रडशील ग. कोणीतरी होत मला जीव लावणारा, एक दिवशी आठवण रडशील र. असा जाईल निघून तुझ्या जीवनातून, मला भेटायला तू तळपशील र. असा जाईल निघून तुझ्या जीवनातून, मला भेटायला तळपशील र. कोणीतरी त कोणीतरी होत मला जीव लावणारा, एक दिवस हे आठवून रडशील र. कोणीतरी होत मला जीव लावणारा, एक दिवस हे आठवून रडशील र. तुझ्या संग मी प्रीत ग कशीही केली, तुझ्या काळजात ग मी बस होत ग. तुझ्या संग प्रीत मी कशीही केली, तुझ्या काळजात ग मी बसलो होतो ग. तू मला काढूनही दिलं काळजातून ग, एक दिवस हे आठवून रडशील ग. तू मला काढून दिलं काळजातून ग, एक दिवस हे आठवून रडशील ग. प्रेम किती केलं ग मी तुझ्यावर ग, त्रास भोगला तुझ्यासाठी जन्मभर ग. प्रेम तुझ्यासाठी केलं जीवनभर ग, त्रास भोगला मी जन्मभर ग. एक दिवस हे आठवून रडशील ग, एक दिवस हे आठवून रडशील र. असा जाईल निघून तुझ्या जीवनातून, असा जाईल निघून तुझ्या जीवनातून, मला भेटायला तळपशील र.
कोणीतरी होतं मला जीव लावणारा, एक दिवस हे आठवून रडशील र. कोणीतरी होतं मला जीव लावणारा, एक दिवस हे आठवून रडशील र.